तुम्हाला हे दाढी बघून वगैरे आणि हा कोण आहे तर माहितीच आहे, आपला फेमस दत्तो.
जयंती सप्ताहाचा पहिला भाग बघितला का? मस्त की धमाल मस्ती असा हा सांस्कृतिक कार्यक्रम होता. आज हा दुसरा दिवस आहे, दत्तजयंती सप्ताहाचा दुसरा दिवस आहे आणि आमच्याकडे उद्या वास्तुशांती आहे. त्या वास्तुशांतीच्या खरेदीसाठी देवगड बाजारात चाललो आहे. तर देवगड बाजारातला आपण हा व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी असणार आहे दुसऱ्या दिवसाचा दत्तजयंती सप्ताहाचा कार्यक्रम. तर कनेक्ट राहा आणि आता देवगडच्या बाजारात जाऊया. माझ्यासोबत माझी बायको पण आहे आणि भावाची बायको पण आहे. आम्ही तिघंजण चाललो आहे, खरेदी करतोय. उद्या जेवणाचं सामान लागणार आहे ना, तर जेवणाचं सामान घ्यायला देवगड बाजारात चला. आता एस टीची वाट बघतोय, एस टीने जाणार आहोत आणि एस टी आली की नंतर दुसरी एस टी कितीची आहे ती बघावी लागणार आहे. बहुतेक आता आता साडे अकराची एस टी आहे. तिथे गेल्याच्या नंतर नंतर मला आम्हाला समजलं की दोन अडीचची एस टी आहे. बघू आता. तीन देवगड एकशे तीन हे तिकीट घे, तुमचे हाफ तिकीट आहे. महिला देवगड तळी बाजार तांबळडेग येताना हीच गाडी असते रिटर्न आमच्या गावात येण्यासाठी. श्री स्वामी समर्थ मठ, परशुराम भाऊ ओळस विद्या मंदिर, सन एकोणीसशे पस्तीस. बारा नंतर दीड आहे. दीड वाजता. चला तर दीडची. तुम्ही कितीच्या गाडीला आहेत परत? बारा नाही. चला. बाजारात आलोय, देवगडचा आठवडी बाजार, शुक्रवारचा बाजार पडतो. देवगडच्या बाजारात आलो आहे. हा शुक्रवारचा बाजार असतो देवगडचा. खरेदीसाठी आता आलो आहे, भाजीपाला खरेदी करायचा उद्यासाठी. बांगड्या पण आहेत, कपडे आहेत, मच्छी आहे. असं नाही.
हे पण आहे, सुकी मच्छी पण आहे. कशी आहे सुकी मच्छी? सुकी मच्छी कशी आहे? पन्नास, पन्नासशे दोन मार. आता नाही ना, सप्ताह आहे ना, सुकी मच्छी नको ना. दत्तांनी सप्ताह चालू आहे, तेव्हा आता सप्ताहपर्यंत सात दिवस मच्छी नाही.
काय सर?
चाय जरा चहा देतात का सर्व?
हो, चहा देतो.
किती सर्व चहा नाश्ता रोज देतात?
नाश्ता दहा चहा नाश्ता देतो रोज नाही, बा- शुक्रवारी देतो.
बा आठवडे शुक्रवार, शुक्रवारचा फक्त बाजारात चहा. कुठचे तुम्ही?
शुक्रवारी बाजारला चहा.
कुठचे?
इथले जाऊ, इथे ब- याच्याकडे बरे बर्वे लांबीकडे कोळी.
बरोबर. तुमचं नाव काय?
कोळी शारदा कोळी.
शारदा कोळी. शारदा कोळी ते शुक्रवारच्या बाजारात सर्वांना चहा देतात.
चहा नाश्ता देतो, भाकरी, उसळ भाकरी असते.
चहा नाश्ता. नाश्ता काय आहे? हा,
ऑर्डर पण घेते दुसरे.
अच्छा, ऑर्डर पण घेतात. तर ऑर्डर असेल तर या यांचा शारदा कोळी यांना संपर्क करा.
हम्म. घ्या, घे करा.
कशी आहे? तीस रुपये पाव. नाचणीचे आणि काय याचे घेतले? तांदळाचे घेतले. हो. कसे टोमॅटो?
टमाटा एक किलो पन्नास आहे, चाळीस नाही.
एक किलो पन्नास,
गाजर पाव किलो वीस, अर्धा किलो तीस.
पाव किलो वीस. मालाचे व्यापारी विलास जाधव. हा, इलावर भेट द्या शुक्रवारच्या बाजारपेठेत. एक किलो तीस. किती येते? एक किलो घेतात की किती? पाच किलो. चला चला. काय काय भाजी घेतली? काय काय भाजी? कोबी, मटार, लिंबू आणि काय काय घेतलंय? का बट टोमॅटो, बटाटे,
गाजर,
फ्लॉवर.
फ्लावर नाही घेतला. ते मोठे मोठे होते.
हा,
पन्नास.
चाळीस.
हे पण टाका थोडी. हां, पूजेसाठी उद्यासाठी मिठाई बघतो इथे. उद्या पूजेसाठी लागणार पेढे इथे. खरेदी झालेली आहे, आता चाललो आहे. बॅटरी पण लो आहे. आता पुढचा भाग आम्ही दत्त आमचा वास्तुशांतीचं आमंत्रण द्यायला जाणार आहे सर्व वाडीत आणि नंतर मग दत्तजयंती सप्ताह रात्रीचा. आता ही सगळी देवगड बाजारातून खरेदी केली, हार, फुलं, भाजी घेतली आहे आणि आता थोडासा थकवा दूर करण्यासाठी कोकम सरबत. वा, चला हे सर्व सामान घेतलेलं आहे, आता चाललो आहे घरी. हे चला आता पटापट, केळी राहून दे. आता आलो आहे देवगड डेपोला. इथे तांबळडेग गाडी लागणार आहे आमची बागमाळ्यात जायला. ते शाळेतून आलेले आहेत. कुठच्या कितवीला आहेस?
नववी.
कुठची शाळा?
S M J school.
S M जेची. कुठे आता गाव? गाव कुठचं?
गाव इथेच राहतो, क्लासला झालं.
क्लासला चाललायस. ओके. हा प्रसाद, धन्यवाद. उद्या वास्तुशांती आहे, त्याची पत्रिका देवळात ठेवतो आणि पूर्ण वाडीमध्ये निमंत्रण देतो. आता आरती झालेली आहे आणि निमंत्रण पत्रिका पहिले गांगेश्वर, नंतर आमचं देवघर आहे तिथे आणि मग दत्ताच्या इथे ठेवून सर्वांना निमंत्रण देणार आहे. चला.
उद्या घराच्या नूतनीकरण वास्तुशांतीच आहे, तर चांगल्या प्रकारे संपन्न दत्त जयंती श्री दत्तगुरु प्रसन्न. हे बघा मांजराला कसं सजवतात बघा. हा काय काय मांजरात आहे अजून काय अजून काय लावूच्या मांजरात? हा ही बघ, ही ही काय ही करते, ही झोपली. हं? अरे गळ्यातलं पण घातलंय मांजराला. वा वा. चला ओगले देवळाकडे गेलाय.
हो, ये दोन मिनिटं. आई बाबा आले माझे.
Okay okay.
गेले.
नाही, मी निमंत्रण द्यायला आलो होतो.
व्हिडिओ. हा.
आमचं घराचं नूतनीकरण झालं तर उद्या वास्तुशांती आहे आणि दुपारी जेवायला पण आहे.
हो हो हो
सकाळी वास्तुशांती, दुपारी भोजन आहे, तर या नक्की या.
चालेल चालेल, नक्की नक्की नक्की.
हो चला.
बसा ना दोन मिनिटं.
तर चिन्मय खोत आणि पियुष खोत हे माझ्यासोबत होते निमंत्रण द्यायला. धन्यवाद हा चिन्मय, पियुष. उद्याची तयारी चालू आहे बघा जेवणाची. आणि हे नारळ घेऊन इलेत, नारळ घेऊन इले. बाहेर नारळ कोण फोडता? हा तुम्ही आहात? हा नारळ फोडतात.
पुरे आता.
दिंडीक सुरू झाल्या.
लाईट गेली आहे बघा, आली लाईट आली, पाच मिनिटात लाईट येली. दीपून फोन लावला आणि लाईट येली. खुडपी गावाचे आलेत आचऱ्यावरून, आचऱ्याच्या पुढे खुडपी गाव आहे, तर खुडपी गावाचे भजन मंडळी आलेत.
तयारी चालली आहे पौराणिक देखाव्याची आणि मला कसे बघा असे सामान जमा करून ठेवतात ते काका, वसंत वसंत काका आहेत आणि तिथे तो अनिल दादा आहे. हे दरवर्षी आहे ना असे पौराणिक देखावे करत असतात आणि हे साहित्य आहेत ना हे जमा केलेले आहेत, अनेक वर्ष असे जमा केलेले आहेत. आता मला वाटतं वीस तीस वर्ष झाले असतील ना काका? हा, वीस तीस वर्ष झाले आहेत. मेकअप करतात, त्याच्यानंतर हेच सगळे करत असतात.
म्हणजे टाकावं ना हे थोडक्यात सांगायचे म्हणजे लेडीज
नाही नाही मस्त आहे, बऱ्यापैकी आहे, चांगलं आहे,
हा, बऱ्यापैकी आहेत.
हे म्हणजे अं, काय म्हणतात त्याका
चांगली क्वालिटी आहे. असं काय टाकाऊ नाही का?
हा, समजलं समजलं. म्हणजे एका मुलींचा हे केलेला ड्रेस आहे त्याचा, हा त्याला करून ते असे काही ना काही असे हे करून आपला Pauranik Dekhava ते सादर करत असतात.
ड्रेस आहे तो, पण त्याका काही ऍडजस्ट करा शिवाय.
तर आता त्यांना तुम्हाला हे पाहिजे ना आता काही ड्रेस वगैरे लागणार आहेत वगैरे कमी किमतीत वगैरे का ते पैसेही द्यायला तयार आहेत.
कॉस्ट्युम लागतं.
कोणाकडे असतील तर नक्की कळवा, आम्हाला लागणार आहे साहित्य. दरवर्षी आम्हाला देखावा वेगवेगळे देखावे सादर करायचे असतात.
दत्त जयंती.
दत्त जयंतीसाठी, सप्ताहासाठी वेगवेगळे देखावे करून ती दिंडीची प्रदक्षिणा करायची असते दत्तगुरु सहित. आजचा तो देखावा आहे आज दुसरा दिवस आहे आणि हा बघा, हा आमचा दत्तो स्पेशल काय बनलो तो बघितलात ना, मी सांगत नाही, तुम्ही बघा पुढे व्हिडिओत काय तो देखाव, तुमका नक्की समजतला पूर्ण झाल्यावरती. तर आता आपण जाऊया देखावा बघायला, पूर्ण झाला बघूया. पण अं, साहित्य लागणार आहे. हे बघा मेकअपचं सामान तर बघा, हे बघा, हे बघा मेकअपचं सामान बघा, असे असं सांभाळून ठेवलेलं आहे. हे बघा जिरे टोप आहे, हे साधूच आहे बघा, असं सगळं जपून ठेवलेलं आहे दरवर्षी. दरवर्षी जपून ठेवून ते सप्त्यासाठी वापरतात. पाच दिवस वापरतात ते, पाच दिवस असे वेगवेगळे देखावे असतात.
उभं राहा, उभं राहा.
तर नक्की या बागमाळा गावात दिंडी देखावा हा दत्तजयंती सप्ताह साजरा करतात. आपली परंपरा जपून जप जपत संस्कृती आपल्या जपणारा हा बागमाळा गाव, अवश्य भेट द्या. एक नंबर.
स्टार्ट.
जय भवानी, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. तर आता खाली वाजवणार आहेत, मग अ, खाली रिंगण करणार. चांगला देखावा पण चांगला होता. तर बघितलात ना, अफजल खानाचा Pauranik Dekhava सादर केला, चित्र कसा कोथळा पाडला आणि असं जे काय जे साहित्य मिळतं ना त्या साहित्यातून अ, गावच्या हौशी कलाकारांनी सादर केलेला हा देखावा होता. आणि आता रथ खाली आलेला आहे, इथे नृत्य होईल, दिंडी नृत्य होईल. आणि इथे दिंडी नृत्य गेला ते हा मंदिराभोवती आपला सभा मंडप आहे, दत्त सभा मंडप आहे, या दत्त सभा मंडप प्रदक्षिणा होईल आणि प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर हा अ, समा म्हणजे आ- आजच्या कार्यक्रमाची दुसऱ्या दिवशी समाप्ती होईल. तर दरवर्षी प- द- दरवर्षी असाच साजरा होतो हा दत्तजयंती सप्ताह, सात दिवस चालणारा, वेगवेगळे देखावे असतात. आता उद्या दुसरा देखावा असणार, Pauranik Dekhava असणार आहे. तर ह्या व्हिडिओशी कनेक्ट राहा. आता तुर्तास मी थांबतोय. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल त्यांनी सबस्क्राईब करा. पुढील भागात उद्या भेटू आपण. उद्या आमच्या घराची वास्तुशांती पण आहे, उद्या घराच्या वास्तुशांतीचा पण कार्यक्रम बघू आणि नंतर तिसरा दिवस आपला सप्त्याचा तो आपण बघणार आहोत. तर चला कनेक्ट राहा, चला.